संघर्षशील नेतृत्व आमदार सुरेश अण्णा धस यांनी आपला वाढदिवस कोणताही व्यर्थ खर्च न करता सामाजिक उपक्रमांनी साजरा करावा असे आदेश दिल्यानं पाटोदा नगरपंचायतच्या नगराध्यक्षा, सभापती, नगरसेवक, पदाधिकाऱ्यांच्या वतीनं लोकनेत्याच्या कार्याला साजेसा असा उपक्रम राबवत दिनांक एक फेब्रुवारी गुरुवार रोजी दुपारी पाटोदा नगरपंचायतच्या प्रांगणात दिव्यांग बंधूंना कपडे, दिव्यांग भगिनींना साडी आणि दिव्यांग विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं. तसेच या ठिकाणी सकाळपासून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी युवा नेते जयदत्त भैया धस होते. प्रमुख उपस्थिती जिल्हा परिषद माजी सभापती महेंद्र गर्जे, केशव रसाळ यांची होती. यावेळी नगरपंचायतच्या नगराध्यक्षा, सभापती, नगरसेवक आदींनी आमदार सुरेश अण्णा धस यांनी जनसामान्यांसाठी राबवलेल्या विविध योजनांची माहिती देत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी विविध गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, दिव्यांग बांधव, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अण्णांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केला आहे. तसंच रक्तदान शिबिर नगरपंचायत पाटोदा यांच्या वतीनं अतिशय चांगला असा उपक्रम घेण्यात आला. या मित्र आणि उपस्थित असणाऱ्या माझ्या सर्व बंधू भगिनी आणि मातांना, मला खऱ्या अर्थानं पाटोदा नगरपंचायतच्या सर्व सहकाऱ्यांचा अतिशय सार्थ असा अभिमान वाटतो की गेल्या काही दिवसांपूर्वी अण्णांनी त्यांच्या मनातील एक भावना व्यक्त केली की माझा वाढदिवस हा सामाजिक उपक्रमांनी आणि गरजूंपर्यंत आपण सर्वांनी करावा आणि त्याचं तंतोतंत पालन या नगरपंचायतच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांनी केलं, त्याबद्दल मी आपलं सर्वांचं मनापासून आभार मानतो. कारण की दिव्यांग हा घटक आपल्या समाजातील अतिशय महत्त्वाचा आणि वंचित असा घटक आहे आणि आपण सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना त्यांच्या प्रती जे आपण भावना या ठिकाणी ठेवून त्यांच्यासाठी हा कार्यक्रम जो घेतला हे खरं अर्थाने विशेष कौतुक करण्यासारखं आहे. मध्यंतरी काळामध्ये आपण पाहिलं की आपण देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा आपल्या सर्वांसाठी आपल्या जिल्ह्याच्या खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या माध्यमातून आपल्या दिव्यांगांचे काही शिबिरं आपण त्या ठिकाणी घेतले. काही वस्तूंचे जे काही आपल्याला गरजूवंत आहेत त्यांना वस्तूसुद्धा देण्याचा प्रयत्न केंद्र सरकारच्या माध्यमातून झालेला आहे. त्याचबरोबर आपल्या <clears throat> कुठला तरी वाढदिवस करत असताना आपल्या सर्वांना सोबत घेऊन हा वाढदिवस निश्चितपणे सर्व नगरपंचायतच्या सहकार्याने घेतला. त्यामुळं मी आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल सुद्धा निश्चितपणे आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि निश्चितपणे आपले आशीर्वाद आणि शुभेच्छा अण्णांसोबत आहेत, ते कायम राहतील एवढीच आशा या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
आमच्या सर्वांच्या नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त आज नगरपंचायतच्या सर्व नगरसेवकांनी दिव्यांग बंधूंना ड्रेस वाटप, दिव्यांग भगिनींना साडी वाटप व दिव्यांग विद्यार्थ्यांना दप्तराचे वाटप तसेच भव भव्य रक्तदान शिबिर या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले असून असून त्यांनी अनेक विकास कामाचा निधी खेचून आणला. शहराचा व वाड्या वस्ताचा विकास केला आहे. उदाहरणार्थ सिमेंट रस्ते, नाली, पिविंग ब्लॉक, मशानभूमी, सभागृह, गीतेवाडी, गांधणवाडी, बेलेवाडी, मंगेवाडी, बांदळवती येथे सिमेंट रस्ते, मागेल त्याला घरकुल, रमाई व पंतप्रधान आवास योजनेमधून पंधराशे घरकुल, तसेच मंदिर व मस्जिद या ठिकाणचा विकास माननीय लोकनेते सुरेश अण्णा धस यांच्या माध्यमातून झालेला आहे. अशी अनेक विकास कामे केली असून अशा या आपल्या सर्वांच्या लोकनेत्याला पाटोदा नगरीच्या वतीनं व नगरपंचायतच्या सर्व नगरसेवक यांच्या वतीनं ते महाराष्ट्रातील राजकारणात उच्च पदापर्यंत जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना व त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देऊन.
सुरेश अण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त पाटोदा नगरपंचायतच्या वतीने दिव्यांग बांधवांना कपड्याची वाटप व दिव्यांग लेडीज बांधवांना साड्यांची वाटप आणि या वाढदिवसानिमित्त मी सुरेश अण्णांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सुरेश अण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त आज पाटोदा नगरपंचायतच्या वतीनं दिव्यांग बांधवांना कपडे वाटप व रक्तदान शिबिर आयोजित केले असून या ठिकाणी आलेल्या सर्व दिव्यांग बांधव, पदाधिकारी, आमचे कर्मचारी आणि नगरसेवक या सर्वांचं मी नगरपंचायतीतून स्वागत करतो आणि माननीय आमदार सुरेश धस यांना माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या प्रभागाच्या वतीने, नगरपंचायत कार्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आमच्या ताई, सर्वच सभापती, नगरसेवक, उपनगराध्यक्ष आणि बऱ्याच वेळापासून आमचे दिवंग बांधव माता बहिणी बसल्यात, त्यांचे मी सर्वांच्या वतीने मनपूर्वक असा आभार मानतो आणि नगरपंचायतचे आभार मानतो की अण्णाच्या वाढदिवसानिमित्त आपण हमेशा वेगवेगळे कार्यक्रम घेतो, पण आज नगराध्यक्ष असतील, गटनेते असतील, आमचे पत्रकार बंधू असतील, कोलेदाजी, सर्वांनीच म्हणले बाबा अण्णाच्या वाढदिवसानिमित्त थोडंसं वेगळं आगळं करायचे आणि हे ड्रेसचे वाटप, बॅगा, मुलांना बॅगा, बाकी काय काय वेगळे वेगळे पदार्थ पद्धतीचे आणलेले ट्रॉफी अण्णाच्या वाढदिवसानिमित्त होत आहे. त्यानिमित्त सर्वच आमचे पत्रकार बंधू नगरपंचायतच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि अण्णाला असं दीर्घायुष्य लागो माझे गीते पाटील फॅमिलीच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित असलेले युवा नेतृत्व माननीय जयदत्त भैया धस, सर्व सन्माननीय व्यासपीठ, जमलेल्या माझ्या दिव्यांग बंधू भगिनी आणि सर्व पत्रकार बांधव, आज लोकनेते सुरेश अण्णा धस यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त या भव्य दिव्य अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. अण्णांच्या सांगण्यानुसार सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि विशेष म्हणजे मागील वर्षीपासून आम्ही सर्व पत्रकार बांधव देखील या उपक्रमामध्ये सहभागी होत आहोत. आजच्या या प्रसंगी माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांना अभिष्टचिंतन सोहळ्याच्या पत्रकारांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सुरेश अण्णा धस हेही हा संदेश पाहून या माझ्या दीन दुबळ्यात रंजल्या गांजल्या शेतकरी कष्टकरी या लोकांच्या जीवनामध्ये कसा आनंद येईल यासाठी सदैव प्रयत्न करत असतात. आता वाढदिवस म्हणलं की सगळीकडे बॅनरबाजी आपल्याला पाहावयास मिळते, पण या सर्वांना फाटा देऊन अण्णांनी सर्व कार्यकर्त्यांना असं आदेशित केलं की माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही जनसामान्याच्या जनसामान्यांसाठी उपयोगी असे उपक्रम तुम्ही हाती घ्या आणि त्याच धर्तीवर दिव्यांगासाठी कपडे, त्यांना लागणारं साहित्य किंवा शालेय विद्यार्थ्यांसाठी जे शालेय साहित्य आहे याचं वाटप करून आपण अण्णांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करत आहोत. आज असा दूरदृष्टीचा नेता आपण पाहिलं की या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे अण्णा आपण पाहिले. मग रस्त्याच्या बाबतीत असो किंवा बंधारे असो किंवा तलाव, आता नवीन आपण पाहिलं नवीन तलाव पण काही मंजूर झालेले आहेत. तर जर या भागाला जर पाणी मिळालं तर माझा शेतकरी वर्ग हा पुढे जाईल. या तालुक्याची ओळख ऊसतोड कामगाराचा तालुका म्हणून आहे, तरी ही ओळख पुसण्यासाठी अण्णा सदैव प्रयत्न करीत असतात आणि त्या सरकारच्या नवीन नवीन ज्या योजना आहेत किंवा गायगोठा असेल किंवा शेततळ्याची असेल किंवा फळबाग असेल, याच्यासाठी अण्णा स्वतः लक्ष देऊन ते गोरगरिबांपर्यंत कशा योजना पोहोचतील यासाठी सदैव प्रयत्न करीत असतात. तरी अशा नेत्याला दीर्घायुष्य लाभो अशी आपण या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करू आणि त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप अशा शुभेच्छा. आदरणीय भैया, तुम्हाला इथं आल्याबद्दल धन्यवाद. व्यासपीठ, सन्माननीय व्यासपीठ, तुमच्या सर्वांचे इथं हार्दिक स्वागत आणि दिव्यांग बंधू भगिनी तुमचे इथं हार्दिक स्वागत. अण्णांनी मेसेजद्वारे पाठवलं होतं की माझा वाढदिवस न करता साध्या स पद्धतीने वाढदिवस करा. आमच्या नगरपंचायतच्या वतीने स एकदम साधा आणि सोपा आणि गरजूंना मदत मिळेल असा वाढदिवस करण्याचं ठरवलं नगरपंचायतनं. आणि इथं खूप वेळापासून सगळे गरजू बसलेले आहेत, त्यांना त्रास अधिक न देता त्यांना मा आमच्या नगरपंचायतच्या वतीने अण्णाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मदत देण्याची इथं मी ग्वाही देते आणि थांबते.
लोकनेते सुरेश अण्णा धस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी दिव्यांग बांधव व दिव्यांग विद्यार्थी व दिव-, दिव्यांग माता माऊलींना साड्या वाटप व पूर्ण पोशाख व विद्यार्थ्यांना सॅक या ठिकाणी देण्यात येणार आहे. तसेच या ठिकाणी भव्य असं रक्तदान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आतापर्यंत भैया ते त्रेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे.
या कार्यक्रमासाठी आष्टी पाटोदा मतदारसंघाचे युवा नेते जयदत्त भैया धस यांनी विशेष उपस्थिती लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल मी पाटोदा नगरपंचायतच्या वतीने त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो. तसेच या कार्यक्रमासाठी समाज कल्याण सभापती अतिशय मॅनेजमेंट गुरु ज्याला म्हणलं जातं असे आमचे मार्गदर्शक महेंद्र तात्या गर्जे, तसेच माजी सभापती अतिशय नम्र आणि संयमी केशवांना रसाळ. मित्रांनो, हा कार्यक्रम घेण्याच्या पाठीमागचं विजन आणि नेता कसा असावा मला हे सांगायचं आहे आणि लोकनेता कसा म्हणावा, माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला देखील इथं नगरपंचायतचा नगराध्यक्ष केलं, कुठल्याही राजकीय पार्श्वभूमी नसणाऱ्या ह्याला लोकनेता म्हणलं जातं. आणि वाढदिवस कसा म्हणला जातो, नाहीतर फ्लेक्सबाजी करून उगा रोड शो करून वाजंत्री करत हारतुऱ्याचा खर्च न करता या ठिकाणी सर्व च्या चाललेल्या पार्श्वभूमीची दाहकता घेऊन परिस्थितीचं गांभीर्य असणारा लोकनेता आहे. स्वतःचा वाढदिवस साध्या पद्धतीने करा, नसता मराठवाड्यात महाराष्ट्रामध्ये अण्णांचा वाढदिवस साजरी होत आहे, परंतु तो अतिशय एक गरजूवंत आणि ह्या माता माऊलींच्याच आशीर्वादामुळे अण्णा ह्या स्टेजपर्यंत आहेत आज. फक्त त्यांना त्या गोष्टीची जाण आहे. या ठिकाणी व्यासपीठ निर्माण करून दिलं आहे. तसंच कुसळमला देखील कबड्डीच्या माध्यमातून माऊली आप्पा त्या ठिकाणी कार्यक्रम घेत आहे. त्याचबरोबर मा-, मैदानी कुस्ती या ठिकाणी भाऊसाहेब अण्णा त्यांनी देखील त्या ठिकाणी आयोजित केलेले आहे. कारण की आमदार सुरेश धस अण्णाबद्दल बोलायचं झालं तर आम्ही अण्णांबरोबर बाहेर गावाला नुसत्या नावावर काम होणारा लोकनेता आहे. अण्णांचं कार्य एक छोट्या छोट्या विषयाचा आणि छोट्या छोट्या घटकांना सोबत घेऊन कधीही पडाजाव न करणारा नेता म्हणजे सुरेश अण्णा धस आहे. तर त्याचबरोबर धस कुटुंबामध्ये काम करत असताना स्वतः जयदत्त भैयासारखं व्यक्तिमत्व, स्वतःचं ऑपरेशन झालं आहे, त्यांना ट्रॅव्हलिंग कुठेही करायची नाही, परंतु प्रत्येक कार्यक्रमाला जयदत्त भैया देखील या ठिकाणी उपस्थित असतात. मी अण्णांच्या वाढदिवसानिमित्त एवढंच सांगेन, त्यांना उदंड आयुष्य अनंत शुभेच्छा देतो. अण्णांच्या हातून या गोरगरिबांची सेवा अशीच घडत राहो आणि या गोरगरिबांचे आमच्या सर्व मान्यवरांचे त्यांच्या पाठीशी आशीर्वाद आहेत, साधू संतांचे आशीर्वाद आहे. मी त्यांना वाढदिवसाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.